कोपरगाव शहरातील बेटनाका परिसरात नॅशनल हायवे क्रमांक सातशे बावन्न जी या महामार्गाच्या कडेला असलेली अतिक्रमणं राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणानं मंगळवारपासून हटवण्याची मोहीम सुरू केली आहे. अनेक पत्र्यांचे शेड आणि दुकानं जेसीबी मशीनच्या सहाय्यानं पाडत सर्व्हिस रोड मोकळा केला गेला. आम्हाला कोणतीही पूर्वसूचना न देता सदर अतिक्रमण कारवाई सुरू करण्यात आल्याचा आरोप अतिक्रमणधारकांनी केलाय. यावेळी अतिक्रमणधारकांकडून विरोध होत असल्याने पोलिसांचा मोठा फौजफाटा तैनात करण्यात आला होता.
नाहीये ते अचानक आले ना, अचानक काढताय ते. ही आमची हे बघा किती नुकसान झालेली आहे.
काय नुकसान झालं इथं?
पत्र्याचं पूर्ण शेड पाडून टाकलंय. सूचना आली का आम्हाला आधी का तुम्ही काढून घ्या म्हणून? असं नसतं. आमची किती नुकसान झाली आहे, नुकसानाची भरपाई द्या आम्हाला पहिली. आम्ही उचलला असताना सगळं काही आमच्या हातात होतं भरपाई दिली दिली नाही, काही नाही, तसेच काढून घेतलंय. हे तर कसं काय उचलणार? लेडीज कसं काय उचलती नाही सगळं? इथं लेडीजचा सुद्धा विचार केला नाही या लोकांनी. लेडीजचा इथं विचार सुद्धा करते नाही. थांबा.
आम्ही काढायला तयार आहे, त्यांना दोन मिनिटं थांबायला लावा.
सरकारी आहे ना, माहिती आहे आम्हाला, मान्य आहे ना सरकार. आम्ही पण आम्ही काढतोय ना, सांगितलं आम्ही काढतोय म्हणून, तरी ते काढून राहिले. सुद्धा देऊ शकत नाही. अहो, कसा नियम आहे? नोटीस द्यायचं नाही, काही नाही, लगेच काढायला सुरुवात करायची. फोन मेसेज काहीतरी करायचं.
अ, माझं नाव सचिन बाळासाहेब बारसे. अ, बेट नाका कोपरगाव येथे आमची अ, जागा आहे. चौऱ्याऐंशी चौतीस दोन नंबरचा अ, गट नंबर आहे आमचा. आम्हाला कुठल्याही प्रकारची पूर्वसूचना न देता, कुठल्याही प्रकारची नोटीस न देता अचानक यांचे अ, अ, पथक येऊन इथं दमदाटी करून आमचं आमच्या वैयक्तिक जागेमध्ये अ, तोडफोड चालू केली यांनी.
कोणत्या विभागाचं पथक आहे?
हा नॅशनल हायवेचे लोक आहेत आणि त्यांना सेक्युरिटी, पोलीस पोलिसांची सेक्युरिटी आहे त्यांना.
तुम्ही नोटीस वगैरे दिली नाही, ती जाब विचारला तुम्ही अधिकाऱ्यांना तर काय म्हटलं?
त्यांच्याकडे काहीच कसलाच पुरावा नाही आम्हाला नोटीस दिल्याचा, कारण की नोटीसच दिलेली नाही तर त्याचा पुरावा द्यायचा काही विषयच नाही येत नाही.
आम्हाला जेवढा वेळ त्यांनी टाइम पण दिला नाही.
काय तोंडी सांगितलं होतं त्यांनी?
तोंडी नाही, काहीच नाही, कसलंच नाही, कसलंच काही सांगितलेलं नाही त्यांनी.
आम्हाला हे नुकसान भरपाई भेटली.
नुकसान भरपाई आम्हाला त्यांनी दिली पाहिजे आणि अ, अ, आम्ही कोर्टात याबद्दल दाद मागितली जाईल.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.